बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आपल्याला भजे खावावेसे वाटतात तेव्हा तुम्ही ही भज्याची recipe नक्की करा. बेसनाचे भजे सारखे सारखे खाऊन कंटाळले असाल तर ही तुमच्यासाठी परफेक्ट recipe आहे. पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला तांदूळ अगोदर स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मस्त आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ 1 ते 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर इथे तांदूळ स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला छान असं पाणी टाकायचं आहे. थोडं जास्तच पाणी घाला, आपल्याला चिकट असं हे भात शिजवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मी ते मीठ टाकते आणि कुकरला आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे मऊ शिजावं. तुमच्या कुकरला 3 शिट्ट्या लागतात, कुणाच्या कुकरला 4 शिट्ट्या लागतात. तर आपल्याला मस्त असा भात शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि मस्त अशी शिट्टी आलेली आहे. तर ही लास्टची तिसरी शिट्टी होती. आता मी गॅस बंद करणार आहे. थंड होऊ द्यायचा आपल्याला पूर्ण कुकर आणि आपल्याला नंतर डबा बाहेर काढायचा आहे. तर भात गरम आहे तर असा पटकन थंड नाही होणार. मी इथे मिक्सरच्या भांड्यात काढते आणि दोन्हीमध्ये पटापट थंड होईल म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं काढून ठेवते. तर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर भात पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यावरच मिक्सरला फिरवून छान असं बारीक ह्याला वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी ते पूर्ण असा भात वाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी लसूण आणि जे जिरे आहे ते खलबत्त्यात वाटून घेतलेले आहेत ते टाकलेले आहे. त्याच्यानंतर भरपूर सारा कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि इथे मी टाकलेले आहे मेथी. तर मेथी अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याला बारीक चिरून टाकायची आहे. त्याच्यानंतर इथे टाकलेला आहे अर्धा चमच हळद आणि लाल तिखट टाकायचं 1 चमचा, धनापूड टाकले मी अर्धा चमचा. त्याच्याने चव खूप छान येते, तर नक्की टाका. त्याच्यानंतर ओवा आपल्याला हातावर अशा प्रकारे क्रश करून टाकायचा आहे. गव्हाचं पीठ टाकते, तर इथे एक छोटी वाटी गव्हाचं पीठ टाकते. जर तुमचं अजून पातळ वाटत असेल तर बाइंडिंगसाठी मी इथे गव्हाचं पीठ टाकते. जर अर्धी वाटीने जर होत नसेल तर तुम्ही अजून वाढवू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे पटापट आणि छान मिक्स होईल म्हणून तुम्ही चमच्याच्या साहित्याने पण मिक्स करून घेऊ शकता. तर हाताने चोळून चोळून सगळीकडे मी मिक्स करून घेणार आहे. पाणी टाकायचं नाही, पाण्याची अजिबात गरज नाही. याच्या भाताच्या मॉइश्चरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता मी ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. 1 ते 2 मिनटं अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे आपल्याला. तर 1 ते 2 मिनटं मी छान फेटून घेतलेलं आहे. आता टाकायचा आहे बेकिंग सोडा. तर मस्त भजे आपले टम्म फुगावे म्हणून मी ते बेकिंग सोडा टाकलेला आहे. आता पूर्ण आपल्याला अजून बेकिंग सोडा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता हे पूर्ण बॅटर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता रेडी झालेलं आहे भजे तळण्यासाठी. तुम्ही 2 ते 3 मिनटं मला छान साईडला ठेवू शकता. तर मी इथे 5 मिनटं ठेवले होते, 2 ते 3 मिनटं ठेवले तरीही चालेल. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवला होता. तेल मस्त गरम झालेलं आहे. मस्त गरमागरम तेलामध्ये हे भजे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि तळून घ्यायचे आहेत.
पाहू शकताय छोटे छोटे भजे आपण जसे बेसन पिठाचे भजे कांदा भजे करतो आपण तसे टाकतो ना, तशाच प्रकारे आपल्याला हे पण टाकून घ्यायचे आहेत. तर पटापट टाकून घेते मी आणि पटकन हे तळल्या जातात. बेसनच्या भज्याला थोडासा वेळ लागतो पण याला जास्त वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातात आणि तांदूळ असल्यामुळं कुरकुरीत होतात. टाकल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने त्याला दुसऱ्या साईडने परतवून दुसऱ्या साईडने पण छान तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी दुसऱ्या साईडने पण पलटवून छान याला तळून घेतलेला आहे. तर कलर किती मस्त आलेला आहे पाहू शकताय तुम्ही. आता बाहेर काढायला रेडी झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत, कलरही खूप छान आलेला आहे. आता आपल्याला बाहेर काढायचे आहेत हे भजे. तर झाऱ्याच्या साहित्याने आपल्याला अशा प्रकारे बाहेर काढायचं आहे. पूर्ण तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले भजे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर ते पण टाकून घेते आणि तळून घेते. आणि आपले भजे रेडी झालेले आहेत, पूर्ण तळून घेतलेले आहेत. पाहू शकताय किती क्रंची आणि किती मस्त झालेले आहेत, कलरही अप्रतिम आलेला आहे. तर मला तर खूप आवडले आणि माझ्या मुलांनाही खूप आवडले. नवीन युनिक प्रकारचे हे भजे आहेत, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात तर प्लीज सबस्क्राईब करा, मला खूप गरज आहे. तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका. Bye bye.